तुमच्या तिकडे गेलं इकडे येईल ना, तिकडे गेलं
तिकडं जायला पाहिजे आपल्याला, म्हणजे इकडं गेल्यावरती इकडं जाते बघा. एक राम संग तुम्हारा बडा.
बस, नाही तर गोल गोल फिरवा.
<laughs> गोल नाही ती फिरत, बोट बोट सारखी.
गोल गोल फिरून पोहरा होईल तिथं.
चल आता बस. हा आता जाईल तिकडे, ते बाजारात जाऊया कुठे.
हा बस म्हणे आता तिथंच. हा तर जाऊ तिकडं महोत्सवला. तर मंडळी आम्ही उपवन फिरून तलावात फिरून झाला शेवटी बऱ्याच वर्षांनी.
आता समोर करा.
अगं गप जरा, आम्हाला समजतंय
ते येतच नाही इथं. येतच नाही.
कशावर पेंडल मारता येतच आम्हाला बरोबर.
तो फिरवायला पण लागतो.
मग तर फिरवता आहे आम्ही.
एका कुठे
मग जातोय समोर तो पण.
आता बघ किती मिनिटं बाकी झाला आता टायमिंग.
कुठे जाता?
बरोबर आहे आई, तिथं तिकडं जायला पाहिजे त्या बोटीला.
काय बरोबर
मग मग तिकडेच घ्या ना, परत जाईल तो.
इथं मध्येच गेली कुठं?
कुठे येत आहे
थांब ग, एकदम परफेक्ट घेतले आहे आता. हे बघ हे बघ, ह्या मनीला ड्रायव्हिंग करता येत नाही, ती काय घेतला ना पुढं त्यांनी.
आता फिरवा तिकडे, तुमच्या तिकडे नाही, तिकडे इकडे करा, इकडे करा.
मग तिच्या माईला असं फिरू,
कुठं कुठं फिरवतं?
अच्छा आईला ते कुठं चालले बघ.
तुम्ही उलटा मारला तर असं जाणार तिकडे. पाठीमागं मारा.
असं हे रिवर्स आहे. आईला भारी आहे, मगाशी पाहिजे होतं.
हो मागं नाही घेतला अजून. आता पुढे तेवढा
ह्या करू असं, आणि आता करू, आता मारू. आईला खतरनाक आहे ही बोट. हा त्यांनी सांगितल्याप्रमाणे केलंय आपण. काहीतरी रशी असेल तर टाका, आम्ही देतो.
आता ऍक्सिडेंट होणार नाही.
नाही तिला घासून ती फिरली तरी चालते. चला फायनली आपण गेलेलो आहोत. हा एकदम जबरदस्त. हा बघ पाणी किती आलं म्हणे, मोबाईल घे.
घे तो घे पिशवी घे.
तर मंडळी.